आता आहे सामुदायिक लग्नाची बातमी. खासदार विनायक राऊत व क्लासिक स्टील कांतीलाल मारू यांच्या संयुक्त विद्यमाने shivsena क्लासिक सामुदायिक विवाह सोहळ्याला राज्याचे उद्योग मंत्री shivsena नेते सुभाष देसाई यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. 30 डिसेंबरला होणाऱ्या या सोहळ्यामध्ये 32 जोडप्यांना लग्नबंधनात shivsena बांधणार असून सोहळ्याची सांगता निश्चितच shivsena kudal शाखेपर्यंत 32 रिक्षांमधून शानदार वरातीमधून होणार आहे.
विवाह हे प्रत्येकाचं स्वप्न असतं. या सोहळ्यात दोन मनांबरोबर दोन कुटुंब तर कधी दोन गावं देखील एकत्र बंधनात बांधली जातात. विशेषतः आर्थिक अडचणीमुळे रखडलेल्या गरीब जोडप्यांच्या विवाहासाठी shivsena खासदार विनायक राऊत आणि क्लासिक स्टील मुंबई यांच्या वतीनं 30 डिसेंबर रोजी kudal बस स्थानक मैदान इथं भव्य मंडपामध्ये दुपारी 12:41 शुभमुहूर्तावर विवाह सोहळा संपन्न होणार आहे. या सोहळ्याला राज्याचे उद्योगमंत्री सुभाष देसाई, shivsena सचिव खासदार विनायक राऊत, क्लासिक स्टील मुंबईचे संचालक कांतीलाल मारू अर्थात गिजूभाई, shivsena नेते खासदार गजानन कीर्तीकर, गृहराज्यमंत्री तथा पालकमंत्री दीपक केसरकर, गृहनिर्माण राज्यमंत्री रवींद्र वायकर, म्हाडाचे अध्यक्ष आमदार उदय सामंत, अरुण दुधवडकर आदी उपस्थित राहणार आहेत. या सोहळ्याची जय्यत तयारी झाली असून विवाहस्थळी भव्य मंडप बांधण्यात आलाय. 8000 लोकांची जेवणाची व्यवस्था करण्यात आली असून विवाहस्थळ ते shivsena kudal शाखापर्यंत 32 रिक्षांद्वारे भव्य वरात काढण्यात येणार आहे. विवाहस्थळाची आमदार vaibhav naik यांनी पाहणी केल्यानंतर पत्रकार परिषदेत ही माहिती दिली.
shivsena व क्लासिक स्टील समूह यांच्या वतीने व खासदार विनायक राऊत यांच्या पुढाकाराने सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये प्रथमच या ठिकाणी shivsena एवढ्या मोठ्या प्रमाणात सामूहिक विवाह या ठिकाणी करतोय. आणि खऱ्या अर्थाने ज्यांचा विवाह मोठ्या विवाह होतात परंतु काही अडचणीमुळे त्या विवाहामध्ये खर्च करू शकत नाही किंवा विवाह मोठ्या पद्धतीने साजरा करता येत नाही, मग अशा विवाहांना एकत्र विवाह करणे आणि त्यातनं खर्च पण कमी होतो आणि या ठिकाणी चांगल्या पद्धतीने हा धूमधडाक्यात विवाह करण्याची संकल्पना शिवसेनेची होती. आणि त्याचप्रमाणे खासदार साहेबांनी पुढाकार घेतल्यामुळे आज जवळजवळ 32 विवाह या विवाह सोहळ्यात समावेश या ठिकाणी होत आहेत आणि त्यातले काही रत्नागिरी जिल्ह्यातले पण आहेत. परंतु या ठिकाणी जे विवाह येतील त्यांचा धूमधडाक्यात त्यांना प्रत्येक गोष्ट जी संसार उपयोगाला लागते ती गोष्ट आम्ही या ठिकाणी देणार आहोत. त्याचबरोबर जवळजवळ 6000 माणसाचं जेवणसुद्धा या ठिकाणी केलेलं आहे आणि त्यांच्या विवाहाला त्यांच्या घरातील मंडळी येतीलच, परंतु आम्ही पण या ठिकाणी सिंधुदुर्गवासियातील सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, शिवसेनेचे कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी, या जिल्ह्यातील प्रतिष्ठित व्यक्ती, सरकारी कर्मचारी हे पण या विवाहात सहभागी होणार आहेत, जेणेकरून त्या सर्वांचा विवाह मोठ्या धूमधडाक्यात या ठिकाणी साजरा करण्यात येणार आहे आणि निश्चिततः त्याला उत्तम असा प्रतिसाद या ठिकाणी मिळाला आहे आणि उद्या हा विवाह योग्य पद्धतीने आणि मोठ्या धूमधडाक्यात साजरा होईल.
किती उपस्थिती असेल उद्या?
जवळजवळ 8000 लोकांची उपस्थिती या ठिकाणी होणार आहे आणि मुद्दाम या कार्यक्रमासाठी उद्योगमंत्री सुभाष देसाई, पालकमंत्री दीपकभाई केसरकर, म्हाडाचे नूतन अध्यक्ष उदय सामंत, सदानंद चव्हाण आणि अनेक लोकप्रतिनिधी या ठिकाणी समाविष्ट होणार आहेत.
यावेळी जिल्हा परिषद सदस्य नागेंद्र परब, पावशी सरपंच कोरगावकर, कणकवली नगरसेवक सुशांत नाईक, kudal नगरसेवक काळप आदी मान्यवर उपस्थित होते. Paresh Raut, Kokan Now, Kudal.